रोहित पवार.
अध्यक्ष महोदय, 2025-26च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर बोलण्यासाठी अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आजपर्यंत तुम्ही बघितलं असेल तर नेहमी नेहमी मी MIDCचा मुद्दा हा घेत असतो. माझ्या मतदारसंघामध्ये MIDC व्हावी यासाठी अनेक वेळा मला आंदोलन करावे लागले, अधिवेशनामध्ये बोलावं लागलं. दुर्दैव असं की ज्या ठिकाणी MIDC व्हायला पाहिजे तिथं ती MIDC झाली नाही. दुसरीकडे झाली असली तरी नंतर काय त्या ठिकाणी होणार आहे, परवानगी आहे का नाही याबद्दलची सुद्धा स्पष्टता अजूनपर्यंत अध्यक्ष महोदय आपल्याला त्या ठिकाणी मिळालेली नाही. त्यासाठी आमचा लढा कायम राहील, पाठपुरावा नक्कीच त्या ठिकाणी मी करत राहील. पण अध्यक्ष महोदय, हा रोजगाराचा नाही तर MIDCचा मुद्दा आम्हाला सारखा का घ्यावा लागतो? कारण जेव्हा केव्हा आम्ही महाराष्ट्रात फिरतो, लोकात जातो, मुलांना भेटतो, तिथं गेल्यानंतर त्यांचं सगळ्यांचं मत हेच येतं की आमची आर्थिक परिस्थिती हलाखीची असताना सुद्धा, आमचे आई वडील कमी शिकले असताना सुद्धा आमच्या आई वडिलांनी आम्हाला शिकवलं, इंजिनियर बनवण्यासाठी 6-6, 7-7 लाख रुपये तिथं खर्च केले, लोन घेतलं, त्यात आम्ही आता इंजिनियर झालो आणि इंजिनियरच्या त्या ठिकाणी जे इंटरव्ह्यूला आम्ही जेव्हा जातो तेव्हा आम्हाला तिथं नोकरी मिळत नाही. मग आम्हाला काय करावं लागतं? गिग वर्कर म्हणून काम करावं लागतं. म्हणजे ते जे मोटरसायकलवर डिलिव्हरी बॉईज असतात, म्हणजे एखादा इंजिनियर मुलगा सुद्धा डिलिव्हरी बॉय म्हणून तिथं 15-1 हजार रुपये पगारावर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय काम करावं लागतं. अध्यक्ष महोदय, मी सरकारला विनंती करतो की मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यामध्ये इन्व्हेस्टमेंट येण्यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न हे करावे लागतील. अध्यक्ष महोदय, आम्ही जेव्हा इन्व्हेस्टमेंटबद्दल बोलतो नाहीतर इंडस्ट्रीबद्दल बोलतो तेव्हा नेहमी नेहमी आम्ही आपल्या राज्याची तुलना ही गुजरात बरोबर करत असतो. काही लोक म्हणतात गुजरात बरोबर चर्चा नाहीतर कंपॅरिझन करायचं काय कारण? पण अध्यक्ष महोदय, गेल्या 10 वर्षाचा प्रत्येक राज्याचा आपण अभ्यास केला तर त्याच्यामध्ये आपल्या राज्याची प्रगती ही झाली आहे, पण ज्या पटीने त्या ठिकाणी व्हायला पाहिजे त्या पटीने न होता दुसऱ्या राज्याची जी ग्रोथ आहे नाहीतर जे डेव्हलपमेंट आहे ती जास्त झालेली आपल्या ठिकाणी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बघायला मिळते. आता अध्यक्ष महोदय, गुजरातच्या बाबतीत बोलायचं झालं तर काय होतं की आपण इन्व्हेस्टमेंट बद्दल जेव्हा बोलतो तेव्हा आपण FDI बद्दल बोलतो, एवढे लाख रुपयाचे करार झाले. अध्यक्ष महोदय, MOU बद्दल बोलायचं झालं तर साध्या भाषेत आपण सांगायला गेलो तर लग्न ठरलं त्याला आपण MOU म्हणू शकतो. अध्यक्ष महोदय, पण लग्न ठरल्यानंतर पुढे बऱ्याच काय त्या ठिकाणी गोष्टी असतात ज्याच्यामध्ये आपल्याला तिथं साखरपुडा करावा लागतो, मग कधीतरी लग्न होतं. तसं या इंडस्ट्रीमध्ये जेव्हा इन्व्हेस्टमेंट येत असते, MOU झाल्यानंतर त्याला IEM सुद्धा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय घ्यावं लागतं. म्हणजे MOU झालं, करार झाला, पण इन्व्हेस्टमेंट कुठे करणार आहात, कशा पद्धतीने करणार आहात, त्याला काय काय परवानग्या त्या ठिकाणी लागतात, त्यासाठी अध्यक्ष महोदय आपल्याला IEM बघावा लागतो. आणि मग नंतर IEM commencement certificate मिळाल्यानंतर ऍक्च्युली प्लांटची इन्व्हेस्टमेंट अध्यक्ष महोदय होती. पण दरवर्षी आपण जेव्हा इंडस्ट्री मिनिस्टर नाही तर मुख्यमंत्री साहेब कुठल्याही सरकारचं असू द्या, तेव्हा ते बोलत असतात की MOU एवढे झाले, MOU एवढे झाले. पण अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं 2024 मध्ये महाराष्ट्रातून 26,577 कोटीचे अध्यक्ष महोदय IEM तिथं झाले, तर गुजरातमध्ये 30,000 कोटीचे झाले. आणि ओडिसा जे आपल्यापेक्षा गुजरातपेक्षा फक्त छोटं राज्य आहे अध्यक्ष महोदय 41,610 कोटीचे IEM झाले. म्हणजे ऍक्च्युली तिथं आता इन्व्हेस्टमेंट येणार, इन्व्हेस्टमेंट आल्यानंतर नोकऱ्या मिळणार. अध्यक्ष महोदय प्रत्यक्ष प्रकल्प सुरू करण्यात ओडिसा 1 नंबर, गुजरात 2 नंबर, नंतर आपला अध्यक्ष महोदय तिथं नंबर येतो. 2023 मध्ये महाराष्ट्रातून 60,000 कोटीचे तर गुजरातमधील 62,000 कोटीचे प्रकल्प प्रत्यक्षात सुरू झाले. त्यामुळे मला असं वाटतं की आपण MOU बद्दल बोलण्यापेक्षा खऱ्या अर्थाने इन्व्हेस्टमेंट किती आली, किती मुला मुलींना तिकडे अध्यक्ष महोदय नोकऱ्या मिळाल्या, याच्यावर चर्चा करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय पंतप्रधान आर्थिक सल्लागार परिषद जी आहे त्याच्याकडनं जो अहवाल आला तो मला असं वाटतं की सगळ्या मंत्र्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे, सगळ्या आमदारांनी अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये अभ्यास केला पाहिजे. त्या अहवालाच्या माध्यमातून काय सांगितलं गेलंय की महाराष्ट्राचा जो GDP मध्ये वाटा होता तो 15% होता, तो आता 13% आलेला आहे. म्हणजे 2% आपला वाटा घसरलेला आहे. काही लोक म्हणतील 1-2% काय फरक पडतो, पण अध्यक्ष महोदय या देशाची GDP बघितली तर 331 लाख कोटी आहे, महाराष्ट्राची GDP 45 lakh कोटी आहे. तर 331 कोटीवर 2% अध्यक्ष महोदय आपण तिथं केलं तर 6 लाख कोटी GDP मध्ये आपला वाटा कमी झालेला आहे. म्हणजे आपण जर 1 ट्रिलियन डॉलर बद्दल दादा बोलले, मुख्यमंत्री साहेब बोलतात, आता 2% जेव्हा वाटा आपला GDPचा कमी होतो तेव्हा 6 लाख कोटी जे 45 लाखाच्या पुढे जाऊन आज आपण खऱ्या अर्थाने तिथं कुठेतरी 51 ते 52 लाख कोटीला जायला पाहिजे होतो, तो जाऊ शकलो नाही, कारण आपला वाटा हळूहळू घटत चाललेला आहे. आता हा वाटा जेव्हा घटतो तेव्हा साहजिकच आहे आपले बऱ्यापैकी जे शासनाला इन्कम मिळतं ते तिथं मिळणार नाही. आणि आता 15-15 लाख मुलं मुली आज 10वी पास करून 11वी 12वीसाठी अध्यक्ष महोदय तिथं जातात, ग्रॅज्युएट होतात, पण त्यांना आज नोकऱ्या मिळत नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय याच्यावर आपण विचार करण्याची जरूरत आहे. तसंच गुजरातचं जर बघितलं तर 2% आपला कमी झाला, पण गुजरात ते 7.3% 8.1% अध्यक्ष महोदय तिथं गेलेला आहे. गुजरात जर आपलं काय वाकडं नाही, पण आमचं एवढंच म्हणणं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये गुजरातची जी प्रगती झाली त्याच पटीने महाराष्ट्राची प्रगती झाली असती तर खऱ्या अर्थाने इथं असणाऱ्या मुला मुलींना नोकरीच्या बाबतीत अध्यक्ष महोदय न्याय मिळाला असता. अध्यक्ष महोदय निर्यातीच्या बद्दल बोलायचं झालं तर या देशामध्ये महाराष्ट्राचा वाटा 23% होता, आज गेल्या 10 वर्षामध्ये 23 वरनं आपण किती अध्यक्ष महोदय टक्क्यावर आलोय, तर 15 टक्क्यावर आलेलो आहे. अध्यक्ष महोदय, तेच गुजरातच्या बाबतीत बोलायचं झालं तर 19 टक्क्यावरनं 30 टक्क्यावर गेलेले आहेत. म्हणजे आता काही लोक म्हणतील की महाराष्ट्रात तिथं गुजरातमध्ये बरेच काही बंधारे आहेत, तिथं पोर्ट आहेत, म्हणून कदाचित अध्यक्ष महोदय तिथे झालं असेल, पण तसं नाही अध्यक्ष महोदय. मुद्रा पोर्ट 1998 मध्ये बांधलं गेलं होतं, पण 10 वर्षामध्ये हा जो रेशो आहे महाराष्ट्र एक्सपोर्टमध्ये 1 नंबर होतं, आता गुजरात त्या ठिकाणी 1 नंबर झालेलं आहे. या बाबतीत आज अध्यक्ष महोदय आपण विचार नाही केला तर पुढच्या 10 वर्षानंतर परिस्थिती आपल्या या महाराष्ट्रात अतिशय हालाख्याची असतील. त्यामुळे कृपा करून आज सगळे मिळून यासाठी आपल्या सगळ्यांना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी लढावं लागेल. अध्यक्ष महोदय, इंजिनिअरिंग गुड्स एक्सपोर्टच्या बाबतीत महाराष्ट्राची ताकद ही सगळ्यात मोठी आहे. पुण्याच्या जवळ आणि छत्रपती संभाजीनगरच्या इथं असणारी जी इंडस्ट्री आहे तिथं ऑटोमोबाईल पासून जे कुठले गोष्टी तिथं अध्यक्ष महोदय बनतात ते सगळ्यात मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट या देशातून सगळ्यात जास्त एक्सपोर्ट हा आपल्या राज्याचा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी होता. 24 टक्क्याला आपण होतो, आता आपण 19 टक्क्याला आलोय आणि तेच गुजरातमध्ये आपण 12 टक्क्यावरनं 14 टक्क्यावर अध्यक्ष महोदय तिथं गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय संपवणारे, जास्त कुठल्या विभागावर तिथं बोलणार नाही, फक्त मला अध्यक्ष महोदय एवढंच सांगायचं की इकॉनॉमिक सर्व्हे जो झालाय खऱ्या अर्थाने त्याचा अभ्यास हा केला गेला पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, जाता जाता मला फक्त एवढंच या ठिकाणी अर्थमंत्री महोदयांना तिथं सांगायचंय की आपण जी योजना अन्न नागरी पुरवठ्याच्या अंतर्गत आणली होती, ज्याच्यामध्ये आनंदाचा शिधा आपण अध्यक्ष महोदय देत होतो, ती योजना तशी चांगली होती, पण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कुठंतरी काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने झाल्यात असं आमच्या सगळ्यांचं अध्यक्ष महोदय तिथं म्हणणं आहे. जे काय दिवाळीला आणि इतर सणासुदीला हा आनंदाचा शिधा अध्यक्ष महोदय दिला जात होता, त्याचा जो काही रेट आपण जर बघितला, रिटेलशी जर कम्पेअर केलं आणि जर आपण तिथं होलसेलशी कम्पेअर केलं तर रिटेलमधला फरक 90 कोटीचा येतो आणि होलसेलचा फरक हा 200 कोटीचा येतो. आमचं इथं सरकारला विनंती आहे की आनंदाचा शिधा जो पूर्वी दिला गेला त्याचा अभ्यास त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला गेला पाहिजे, त्या चुकीच्या गोष्टी घडल्यात का ह्या बघितला गेला पाहिजे आणि तो आनंदाचा शिधा परत एकदा परत चालू आपल्याला कसा करता येईल याच्याबद्दल नक्कीच सकारात्मक विचार हा अध्यक्ष महोदय सरकारकडनं केला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, जाता जाता अतिशय महत्वाचा विषय, अध्यक्ष महोदय, अनेक आमदार अनेक नेते बजेट कसं वापरलं गेलं, म्हणजे बजेट किती जाहीर झालं, खर्च किती झाला याच्यावर बोलले. अध्यक्ष महोदय, एक उदाहरण मी सांगतो. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर इथं स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज बलिदान स्थळ आहे, त्याच्यासाठी अध्यक्ष महोदय 80 कोटी हे मंजूर झालेत आणि खर्च अध्यक्ष महोदय किती झाला तर 11% फक्त खर्च झालाय. अध्यक्ष महोदय, श्री क्षेत्र जेजुरीला 50 कोटी दिलेत, 18 कोटी खर्च, 36 कोटी अध्यक्ष महोदय फक्त खर्च झालाय. श्री क्षेत्र गणपती फुलेला 10 कोटी बजेट मंजूर झाले, 0 खर्च झालाय. तसंच आपण जर बघितलं क्षेत्र भीमाशंकर 10 कोटी खर्च झालाय, मंजूर झालाय, 1 रुपया अध्यक्ष महोदय खर्च नाही झाला. तर अध्यक्ष महोदय, या सगळ्या विषयामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची जरूरत आहे. हे सगळ्या मंदिराला निधी जो मान्य केला गेला आहे, बजेट दिलं गेलं ते दिलं गेलं पाहिजे. आणि जाता जाता परत एकदा इथं अजितदादांना मी विनंती करतो की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती 31 मेला येत आहे. मतदारसंघामध्ये चोंडी या गावामध्ये, पवित्र गावामध्ये त्यांचा जन्म झाला, मोठा निधी तिथल्यासाठी देण्यात यावा आणि या महाराष्ट्रामध्ये यांची जयंती मोठ्या धमाक्यात साजरी केली जावी आणि कशी करणार याची एक घोषणा त्यांच्या उत्तराच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय या ठिकाणी व्हावी, अशी विनंती या सरकारला या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चंद्रकांत नवघरे साहेब.